शालेय जीवनात असल्यापासून मी नारायण राणेंचे नेतृत्व मानले व त्यांच्याबरोबर राहिलो. त्यामुळे माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे कुठल्याही पक्षात असू दे, ते ज्या पक्षात असतील त्यांना जो पक्ष ताकद देईल त्यांच्यासोबत आम्ही आहोत. नारायण राणे हाच आमचा पक्ष असे म्हणून मी काम करणारा कार्यकर्ता आहे, असे उद्गार माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत यांनी काढले. कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गोट्या सावंत मित्रमंडळ व छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळाच्या वतीने गोट्या सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी श्री सावंत बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, ओटव माजी सरपंच हेमंत परुळेकर, नामदेव जाधव, निखिल आचरेकर आदी उपस्थित होते. पहा या उद्घाटन प्रसंगी गोट्या सावंत यांचे कट्टर मित्र समीर नलावडे व सत्कारमूर्ती गोट्या सावंत काय म्हणाले.
यानंतर या ठिकाणी कणकवली नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आणि सन्माननीय संदेशजी सावंत यांचे सच्चे मित्र हे संदेशजी सावंत यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभेच्छा सन्माननीय संदेशजी सावंत यांना देण्यात यावे. सन्माननीय माजी नगराध्यक्ष समीर नलावडे हे केक कापतायत, सर्वांनी त्यांना शुभेच्छा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sandesh Saheb. Happy birthday to you.
सत्कार मूर्ती सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, माझे सहकारी मित्र सन्माननीय संदेश उर्फ गोट्या सावंत यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व गोट्या सावंत प्रेमी, खरोखर अतिशय आनंद होतोय की माझ्या सहकारी मित्राचा एवढा मोठा सकाळपासून वाढदिवस साजरा होतोय. आणि मी ज्यावेळी म्हणजे एक थोडंसं त्यांच्याबद्दल बोलेल की मी ज्यावेळी राणे साहेबांबरोबर आलो, राणे साहेबांच्या पक्षात प्रवेश केला किंवा राणे साहेबांमध्ये प्रवेश केला, तेव्हा खऱ्या अर्थाने जर मला कोणी साथ दिली ती गोट्या सावंत यांनी दिली. आणि माझी राजकीय जी कारकीर्द आहे ती सन्माननीय राणे साहेब, नितेश राणे साहेब आणि गोट्या सावंत या तिघांनी मला या कणकवली शहरामध्ये ताकद दिली आणि कणकवली शहर आम्ही कायमस्वरूपी राणे साहेबांच्या ताब्यात दिलं. संदेश उर्फ गोट्या सावंत म्हणजे गोट्या आपण म्हणतोय, पण मागच्या वेळी राणे साहेबांनी सांगितलं की गोट्या म्हणायचं नाही, संदेश म्हणायचं, पण गोट्यामध्ये भरपूर प्रेम आहे, गोट्या या शब्दात भरपूर प्रेम आहे आणि तो गोट्या आम्ही आजपर्यंत जपलेला आहे. राणे साहेबांचा तर त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि प्रामुख्याने आपले मंत्री नितेश राणे साहेबांचा सुद्धा त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे, तसेच तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचा डोक्यावर आशीर्वाद आहे. मला गोट्या सावंतांचं बालपण आठवतं की SM हायस्कूलमध्ये होता आणि तेव्हाच त्यांनी राजकारणामध्ये आपलं पाऊल टाकलं आणि अतिशय यशस्वी, म्हणजे वाटलं पण नव्हतं की आज तो एवढं मोठं शिखर गाठेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये संदेश उर्फ गोट्या सावंत यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कट्टर राणे समर्थक म्हणून गोट्या सावंतांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून कनेडीमध्ये, या पंचक्रोशीमध्ये, या कणकवली तालुक्यामध्ये मोठे कार्यक्रम साजरे झाले. मला वाटतं 52 वर्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे. आता मित्रत्वाचा सल्ला असा आहे की 52 वर्ष म्हणजे आता थोडीशी उतार वयाची वर्ष आहेत, त्याच्यामुळे आता जे तरुण आहेत ते तुमच्याबरोबर मी आहे. आपण आता जरा कोविडमध्ये वर्क फ्रॉम होम करायचो, तसं आता तुम्ही आणि आम्ही आता घरातून काम करूया आणि नवीनांना संधी देऊया. आणि एक लक्षात ठेवा, तालुक्यात गोट्या सावंत असले की भीती नाही, की बिनधास्त राहायचं, 100% मतदान राणे साहेबांना मिळतं. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या नवीन युवकांची सगळ्यांची काळजी घेऊन मी आणि गोट्या सावंत वर्क फ्रॉम होम करून तुम्हा सर्वांना संधी देऊ. आज तुमचे आशीर्वाद गोट्या संदेशला पाहिजेत, कारण खरोखरच त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं. हा जो राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे, संदेश सावंत असतील त्याच्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हा सांभाळून ठेवलेला आहे. आणि याही पुढे राणे साहेबांसाठी गोट्या सावंत एकजुटीने एक मनाने तन मन धनाने काम करेल एवढी मी ग्वाही देतो. आणि याही पुढे मताधिक्य जे आहे तालुक्याचं ते गोट्या सावंत कायमस्वरूपी तसंच सातत्य राखतील अशी मी आशा व्यक्त करतो. त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. मी तुम्हाला कणकवली शहराच्या वतीने, माझे सगळे नगरसेवक आलेले आहेत, कणकवली शहराच्या वतीने तुम्हाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी मी परमपूज्य भालचंद्र महाराज स्वयंभू रवळनाथाकडे प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती महाराजांना वंदन करून आज माझा 51 वाढदिवस साजरा होतोय आणि या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आदरणीय अशोकजी राणे, आदरणीय धवन काका, आदरणीय संजना सावंत, माझे सहकारी सन्माननीय समीरजी नलावडे, सन्माननीय प्रकाश सावंत, मिलिंद मेस्त्री, महेश गुरव, संदीप सावंत, दोन्ही संदीप सावंत नावं घ्यायला गेलो तर मला वाटतं अर्धा तास जाईल. त्या कारणाने सर्व या कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्या सर्वांना या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आपण सर्वजण एक दिवस या नाक्यावर एकत्र झालो आणि हळूहळू म्हणता म्हणता 1 2 3 3 म्हणता म्हणता शेकडोच्या पुढे आपण गेलो आणि आज हा कार्यक्रम मला वाटतं 3 वर्ष सातत्यपूर्ण या नाक्यावर आपण करताय, त्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि समीरजी नलावडे यांनी या ठिकाणी सांगितलं की राणे कट्टर राणे समर्थक, तर मुळात मी अनेक वेळा सांगितलंय की माझा पक्ष नारायण तातू राणे, याच्या पलीकडे मला काय माहिती नाही. राणे साहेब ज्या ठिकाणी असतील तो आमचा पक्ष आहे. राणे साहेबांना ज्या पक्षाने जपलं त्याच्याबरोबर प्रामाणिक राहण्याचं काम आपलं आहे. याही पूर्वी तसंच सांगितलं. आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे असतील, आमचे सर्वांचे लाडके आमदार निलेश राणे साहेब असतील, यांचे या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे आपल्याला सर्वांना साथ मिळते आहे. म्हणून आम्ही सर्वजण हे कार्यकर्ते आज या ठिकाणी एक दिलाने एक मताने या ठिकाणी एकत्र दिसतोय. मी फक्त एवढंच सांगेन, सर्व तरुण कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करेल की आपण एका चांगल्या गोष्टीसाठी या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. भवितव्यामध्ये राजकारण होत राहील, परंतु राजकारणाच्या पलीकडे या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधनं जे काय आम्ही एकत्र आलोय त्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या ज्या अडीअडचणीच्या लोक आपल्यापर्यंत येतील त्या त्या प्रत्येकाला मदत करण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे, असं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन. आणि माझे मित्र समीर नलावडे यांनी सांगितलं वर्क फ्रॉम होम. बंधूंनो, आम्ही वर्क फ्रॉम होम कधीही करायला तयार आहोत, आताही वर्क फ्रॉम होम करतोय. मी एवढंच सांगेन तरुण कार्यकर्त्यांना, माझ्या आज बघा या व्यासपीठावर जर विचार केला तर अनेक असे उपसरपंच आपल्याकडे मिळतील की तेवढे तरुण उपसरपंच आहेत हे संपूर्ण तालुक्यामध्ये. म्हणजे ही पक्षाच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून, नितेश साहेबांच्या माध्यमातून जी सुरुवात झाली आहे या सर्व तरुणांना संधी मिळते आहे. फक्त तरुणांना मी एवढंच विनंती करेन, आम्हाला 35 वर्ष राजकारणात झाली, राजकारण डोक्यात गेलं नाही आमच्या, तर आम्ही प्रत्यक्षात लोकांची सेवा केली. तर तरुण माझ्या सर्व मित्रांना एवढंच सांगेन की जर आपल्याला पुढे जायचं असेल तर राणे साहेबांचे विचार जे आहेत, मी ज्यावेळी राणे साहेबांबरोबर पहिल्यांदा एकत्र आलो तर आम्ही हाफ पॅन्ट मध्ये होतो, छोटा छोटा कार्यकर्ता होतो. पहिल्या निवडणुकीला मला स्वतःचं मतदान पण नव्हतं, पण त्या दिवसापासून तर आजपर्यंत त्यांचे विचार घेऊन मी पुढे चाललो. त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं की लोकांची सेवा करा, त्या पद्धतीने आम्ही सर्वजण एकत्र आलो. आज तुम्ही या सर्व कार्यकर्ते आहेत, या नाक्यावर सर्व जे आपले पदाधिकारी कार्यकर्ते उभे राहतात तेही प्रामाणिकपणे कसं काम करतायत. आजही माझ्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेन, कणकवली तालुक्यामध्ये ज्यावेळी या ठिकाणी कोणावर प्रसंग येईल, आपल्या कार्यकर्त्यावर वाईट प्रसंग येईल, कुठचाही प्रसंग असेल, त्यावेळी हे मंडळ, हे कार्यकर्ते एक नंबरला त्या ठिकाणी त्याची सेवा करण्यासाठी उपलब्ध राहिले पाहिजे. अशीच आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण मला भेट द्यावी असं मी सांगतो. आणि तुम्ही सर्व तरुण कार्यकर्त्यांनी भावी काळामध्ये चांगली चांगली पदं मिळावी, तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मदत लागेल त्या त्या ठिकाणी 100% मदत करण्याचा या ठिकाणी शब्द देतो. आणि एवढंच सांगेल, जे प्रेम तुम्ही आज या माझ्यावर दाखवताय त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी तुमचे धन्यवाद मानेन. आपली एकी, आपली एकजूट आपल्या राणे साहेबांच्या पाठी अशीच सर्व कार्यकर्त्यांनी ठेवा. सत्ता आलेली आहे, सत्ता आल्यानंतर काही विषय डोक्यात जातात, ते कुठच्याही कार्यकर्त्यांनी सत्ता डोक्यात नाही घालून घेतली पाहिजे. सेवा करण्यासाठी सत्ता आली आहे याचाही भान प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठेवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आज हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करताय त्याबद्दल माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.